श्री स्वामी समर्थ. आषाढी अमावस्या, दीप अमावस्या, गटरी अमावस्या रात्री 12 राशीनुसार स्त्री पुरुषांनी करावेत असे 55 अद्भुत तोडगे व त्याचे फायदे. अंधारात सामर्थ्य असतंच, पण त्याहून मोठं सामर्थ्य असतं प्रकाशाचं. आज जी अमावस्या आहे ती काही साधी अमावस्या नाही, ही आहे दीप अमावस्याची रात्र, ज्या दिवशी एक लहानसा दिवासुद्धा तुमचं नशीब उजळू शकतो. तुमच्या राशीनुसार जर तुम्ही योग्य दिवा लावला, योग्य मंत्र म्हटला, योग्य दिशा निवडली तर आयुष्यभरात असलेले अडथळे, पितृदोष, स्त्री संतती समस्या, मानसिक तणाव, धनहानी आणि ग्रहदोष सहज दूर होऊ शकतात. तुम्ही स्त्री असाल की पुरुष, तुमची राशी काहीही असो, आज मी तुम्हाला सांगणार आहे फक्त दीप अमावस्या रात्री करावेत असे 55 तोडगे आणि त्यांचे अचूक फायदे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर जरूर करा. 1. मेषराशी. मेषराशीच्या स्त्रियांसाठी 1. दीपदान करताना पाण्यात लाल फूल टाका, वैवाहिक सौख्य वाढतं. 2. तांबडं वस्त्र नेसून भोलेनाथाला तेलाचा दिवा लावा, क्रोध नियंत्रणात येतो. 3. अग्निदेवतेसमोर 5 वेळा दिवा फिरवा, ग्रहदोष निवृत्ती होते. 4. 7 तेलाचे दिवे दक्षिण दिशेला लावा, घरात शांतता येते. 5. ओटीमध्ये कुंकवाचा छोटा दिवा ठेवा, सासरच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. फायदा: चिडचिड कमी होते, नवऱ्याशी पटते, नोकरीत स्थैर्य, संततीसंबंधी अडथळे दूर होतात. मेष राशीच्या पुरुषांसाठी 1. माथ्यावरून दीप फिरवून नदीत विसर्जित करा, कर्जमुक्ती होते. घराच्या दरवाजात लाल कपड्यात एक दिवा लावा, शत्रू शांत होतात. 3. रुद्र अभिषेक करताना दिवा जळवत ठेवा, आत्मविश्वास वाढतो. 4. लाल फूल आणि दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा, पितृदोष शमन होते. 5. एका दिव्यात साखर, तूप आणि गूळ टाका व देवासमोर ठेवा, आर्थिक स्थिती सुधारते. फायदा: आत्मविश्वास वाढतो, कर्जमुक्ती होते, कोर्ट केस यशस्वी होतात.
2. वृषभ राशी. वृषभ राशीच्या स्त्रियांसाठी 1. पांढऱ्या फुलांनी सजवलेला दिवा दत्तगुरूंना अर्पण करा. बोलण्यात माधुर्य येतं. 2. गाईच्या शेपटीजवळ दिवा लावा. फोटो पुढे. नकारात्मक ऊर्जा दूर होते. 3. सौभाग्यवती स्त्रीला एक दिवा भेट द्या. सौभाग्यवृद्धी होते. 4. 7 सुवासिक दिवे रांगोळीसमोर लावा. सौंदर्य वृद्धी होते. 5. आईचरणी तांदळाचा दिवा लावा. माता कृपा मिळते. फायदा: घरात प्रेम, ऐश्वर्य, नवऱ्याचा सहवास वाढतो. स्त्री सौंदर्य वाढतं. पुरुषांसाठी 1. बैलाच्या पुतळ्यासमोर दीप लावून प्रार्थना करा. स्थिरता मिळते. संध्याकाळी हळद व तुपाचा दिवा लावा. धनप्राप्ती होते. 3. सांजेला आईच्या चरणी दिवा धरून आशीर्वाद घ्या. कुलकृपा मिळते. 4. खोडसाळपणा टाळण्यासाठी ओम श्री मंत्राचा दिव्यासमोर जप करा. संयम येतो. 5. शिवपिंडीपाशी नारळाचा दिवा ठेवा. आरोग्य सुधारते. फायदा: आर्थिक उन्नती मिळते, मनशांती मिळते. मॅरेज सेटलमेंटमध्ये यश येतं. 3. मिथुन राशी. स्त्रियांसाठी 1. हातात पिवळा दिवा घेऊन 11 वेळा ओटी भोवती फिरा. संततीप्राप्ती होते. 2. दक्षिण कोपऱ्यात दिवा 1 मिनिट ठेवा. शुद्ध बोलणं वाढतं. 3. मातृगृहातील घरासमोर एक दिवा लावा. आई वडिलांची कृपा मिळते. 4. देवघरातील सर्व दिवे तुपात लावावेत. मानसिक चिंता कमी होते. 5. भोंडल्यासारख्या गाण्यांसोबत दिव्याची आरती करा. आनंददायक वातावरण निर्माण होतं. फायदा: ग्रहबाधा दूर, आनंद, स्त्री संबंध सुसंवाद वाढतात. पुरुषांसाठी गुरुचरणी दीप लावून ज्ञानप्राप्तीची प्रार्थना करा. यशस्वी परीक्षा पास होता. 2. पक्ष्यांना अन्न देतानाही दिवा लावा. मनशांती मिळते. 3. हातात ठेवलेला दिवा गवतामध्ये विसर्जित करा. मानसिक स्थैर्य प्राप्त होतं. 4. दिवा पेटून मित्रांना भेटवस्तू द्या. स्नेहसंबंध वाढतात. 5. तोंडाशी दिवा फिरवा आणि नकारात्मकता दूर करा. आत्मविश्वास वाढतो. फायदा: वक्तृत्व, अभ्यासात लक्ष, नातेसंबंध बळकट होतात. 4. कर्क राशी. कर्क राशीच्या स्त्रियांसाठी 1. दुधात तूप घालून दिवा लावा व चंद्राला नमस्कार करा. मनशांती मिळते. घरात सासू सून वाद निवळतात. 2. रात्रभर पाण्याचा दिवा देवाजवळ ठेवून पहाटे पिंपळाला अर्पण करा. पितृशांती, संतती बाधा निवारण होते. 3. आईच्या गाभाऱ्यात किंवा देवघरात दिवा पेटवा व ओटी भरा. मातृकृपा, सौभाग्यवृद्धी होते. 4. पांढऱ्या कपड्यात तांदूळ व चंदन ठेवून दिवा त्यावर ठेवा. वास्तुशांती, घरातले आजार दूर होतात. 5. दिवा लावताना श्री रामदूताय नमः मंत्र म्हणत 11 वेळा फुंकर मारा. दुःख, स्वप्न, भीती, काळी छाया दूर होते. फायदे: मानसिक स्वास्थ्य, घरगुती शांतता, स्त्रियांच्या पित्तरज प्रजननाशी संबंधित समस्या दूर होतात. पुरुषांसाठी चंद्राकडे पाहून दुधात दिवा लावा. मनाचा अस्वस्थपणा, तणाव कमी होतो. 2. आईला गोड पदार्थासोबत एक छोटा दिवा द्या आणि पाय धरून आशीर्वाद घ्या. मातृकृपा, करिअर स्थिरता मिळते. 3. घराच्या उत्तर दिशेला दिवा ठेवून ओम चंद्राय नमः मंत्र जपा. वास्तुदोष शमतो. 4. स्मशान किंवा नदीकिनारी एक गुप्त दिवा लावून पाठी फिरू नका. पितृदोष दूर होतो. 5. शिवपिंडीसमोर दूध आणि तुपाचा दिवा एकत्र लावा. आरोग्य बळकट होतं. फायदे: मनशांती मिळते, आईशी संबंध सुधारतात, करिअरमध्ये अडथळे दूर होतात. 5. सिंह राशी स्त्रियांसाठी 1. सिंह राशीच्या स्त्रीने सोनसळी रंगाच्या दिव्याने पूजाघर उजळावे. ऐश्वर्य, नवऱ्याच्या कार्यात यश मिळते. 2. पतीच्या पायाशी एक लहानसा दिवा ठेवून मनातच प्रार्थना करा. नात्यातील सौंदर्य वृद्धिंगत होते. 3. घराच्या मधोमध दिवा लावून शुभ भवंतु मंत्र म्हणा. घरातील भांडणं थांबतात. 4. देवीच्या पायाशी केसराचा दिवा ठेवावा. आरोग्यदायी मासिक पाळी, प्रसूती सुखकर होते. 5. हळदीच्या छोट्या डोंगरावर दिवा ठेवून लावा. कुटुंबात सत्ता वाढते, निर्णय घेताना आत्मविश्वास मिळतो. फायदा: आत्मविश्वास, नातेसंबंध सुधार, स्त्री सत्ता आणि मातृत्व वृद्धी होते. पुरुषांसाठी सिंह राशीच्या 1. सिंह राशीच्या पुरुषांनी तांबड्या वस्त्रावर तुपाचा दिवा ठेवावा. नेतृत्व गुण वाढतात. 2. शिवाच्या डमरूपाशी दिवा लावून ओम नमः शिवाय जप करावा. क्रोध, अहंकार कमी होतो. 3. घराच्या मुख्य दरवाजाजवळ 2 दिवे समप्रमाणात लावावेत. यशाच्या संधी दरवाजात येतात. 4. सिंह राशीच्या पुरुषांनी सिंहाच्या पुतळ्याजवळ दिवा ठेवून मनात ध्येय ठरवा. स्थैर्य वाढतं. 5. एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा एकत्र ठेवावा. वृत्ती संतुलित होते. फायदे: नेतृत्व, यश, आत्मविश्वास, संधी मिळतात.
6. कन्या राशी. स्त्रियांसाठी पिवळ्या फुलांमध्ये दिवा ठेवून देवीस अर्पण करा. कामातील अडथळे दूर होतात. 2. पणतीत सुगंधी तेल वापरा आणि नंतर ते ताट घरभर फिरवा. नकारात्मकता दूर होते. 3. श्रीयंत्रासमोर दिवा ठेवून श्री व्रीम क्लीम मंत्राचा जप करा. शुभता आणि स्त्री शक्ती जागृत होते. 4. आईच्या अंगणात दिवा लावा आणि नमस्कार करा. पूर्वजांची कृपा मिळते. 5. दिवा लावताना डोळे मिटून संपत्तीची देवी ही भावना मनात ठेवा. मनोकामना पूर्ण होते. फायदे: विद्या, धनप्राप्ती, प्रोजेक्टमध्ये यश, ग्रहबाधा दूर होतात. पुरुषांसाठी 1. कृष्णयंत्राजवळ दिवा लावा आणि मनात चालू असलेल्या विचारांवर केंद्रित व्हा. गोंधळ कमी होतो. 2. घरात वचन कोपऱ्यात दिवा लावा, विशेषतः तांदळाच्या ढिगावर. ज्ञान व एकाग्रता वाढते. 3. बाह्य वातावरण स्वच्छ करून प्रवेशद्वारी दिवा लावा. घरात शुभ घटना घडतात. 4. पितृच्या नावाने एक गुप्त दिवा लावा. नदीत सोडा, पण मागे वळून नका. कुलदोष दूर होतो. 5. श्रीमंतीसाठी एक वेळ दीपाजवळ श्री लक्ष्मी नमः 11 वेळा म्हणा. संपत्ती लाभ होतो. फायदे: लक्ष, करिअरमध्ये यश, संपत्ती, सुसंवाद चांगला होतो. पुढील 6 राशी दुसऱ्या पार्टमध्ये दिलेले आहे. तसेच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि दुसरा पार्ट बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.